नमस्कार शामराव, कसे आहात? झाली काय पेरणी? काय म्हणजे मग पाऊस आणि पोराची ॲडमिशन झाली की नाही? नमस्कार रामराव, मी उत्तम आहे बा. पाऊस जोरात आहे, पेरणी बी झाली आता. फक्त माझ्या मुलाच्या भविष्यासाठी काही नवीन संधी शोधत होतो, जसे BA, BCom, BSc यांसारख्या अभ्यासक्रमासाठी योग्य महाविद्यालय शोधायचे आहे. मग मला सांगायचं होतं, कुर्ल्यातील Arts, Commerce and Science College हा फारच आदर्श पर्याय आहे. या कॉलेजमध्ये कला, वाणिज्य आणि विज्ञान या शाखांमध्ये दर्जेदार अभ्यासक्रम, BA, BCom आणि BSc, आधुनिक उपकरणे आणि अनुभवी शिक्षक आहेत. आणि शेतकरी कुटुंबासाठी हे कॉलेज विश्वासाचा आधार आहे, कारण येथे विद्यार्थ्यांना प्रत्येक क्षणी योग्य मार्गदर्शन मिळते. अरे वा, हे ऐकून मी आनंद झालो. माझ्या मुलाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, जेणेकरून तो त्याच्या स्वप्नांना पंख देऊ शकेल असे मला वाटते. अगदी मित्रा, या कॉलेजमध्ये उत्कृष्ट प्रयोगशाळा, प्रगत तंत्रज्ञान आणि एक प्रेरणादायी वातावरण आहे, जे विद्यार्थ्यांच्या कल्पनांना आणि ज्ञानाला आकार देते. येथे स्पर्धा परीक्षाकरिता विशेष तयारी करून घेतल्या जाते. मला खात्री आहे की आमच्या मुलांना या शैक्षणिक प्रवेशामुळे त्यांच्या क्षमतेचा पूर्णपणे विकास होईल. नक्कीच, शिक्षणानेच भविष्य घडते आणि आता आपली पोरं घरच्या भाकरीवर उच्च शिक्षण पूर्ण करतील. मग वेळ वाया घालवू नका रामराव, आजच कॉलेजला भेट देऊया आणि प्रवेश प्रक्रियेची संपूर्ण माहिती घेऊया. आमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल असेल. अगदी बरोबर बोललास. प्रिय मित्रांनो, जर तुम्हीही आपल्या मुलांच्या भविष्यासाठी उत्तम शिक्षण शोधत असाल तर कुर्ल्यातील Arts, Commerce and Science कॉलेजचे अवश्य विचार करा. चला, आपल्या पुढील पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आरंभ करूया.
पण तुम्हाला जर ॲडमिशन करायची असेल तर कुऱ्हाजवळ एक मोठं महाविद्यालय आहे. तर तिथं तुम्ही BA, BCom, BSc तुम्हाला मिळेल आणि तिथे संपर्क साधून तुम्ही ॲडमिशन करू शकता. तर मित्रांनो, संपर्क साधासाठी इथे तीन नंबर दिले आहे. त्या नंबरापैकी तुम्ही एक नंबर लावा आणि तिथून संपर्क साधून घ्या आणि ॲडमिशन करून घ्या. आणि मित्रांनो, धन्यवाद.